सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
ग्रामीण कुटा मायक्रो फायनान्स कर्मचाऱ्यांच्या कडून महिलांची आर्थिक पिळवणूक. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य अध्यक्ष प्राध्यापक GS Satpute sir यांनी ग्रामीण कुटाच्या कर्मचाऱ्यांना विचारला जाब. चिपरी बेघर वसाहत येथील महिला मोलमजुरी करून आपलं जीवन जगत आहेत. गरजेपोटी कर्ज घेतलेलं आहे. दर आठवड्याला कर्जाचे हप्ते न चुकता भरतात आणि त्यांनी घेतलेलं कर्ज पूर्णपणे परतफेड प्रामाणिकपणे करीत आहेत. काही महिला कर्ज घेऊन त्यांनी घर सोडलेलं आहे. त्यांनी घर सोडलं म्हणून त्यांचा हप्ता या महिलांच्या माती मारून कर्मचारी जोर जबरदस्तीने यांच्याकडून वसूल केला जातो. ग्रामीण कुटा फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्याकडून महिलांना अरेरावी, दमदाटी, अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली जात आहे. तू कर्ज घेतलंस ना, मग तूच फेडायचं, तुझ्या नवऱ्याला कशाला सांगतेस, हप्ता भरायला मला बाकी हप्ता भरायचा, मला बाकी काही सांगायचं नाही, कोणाकडे पण जा पण हप्ता आणून दे. त्या पळून गेलेल्या आहेत, त्यांचा देखील हप्ता तुम्हीच भरायचा आहे, हप्ता घेतल्याशिवाय घरातून उठणार नाही अशी धमकी दिली जाते, त्रास दिला जातोय. अशा वर्तणुकीमुळे महिला टोकाची भूमिका घेऊ शकतात. या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्यास ग्रामीण कुटाचे कर्मचारी जबाबदार असतील. त्या पळून गेल्यात म्हणून तुम्हाला इथून पुढे कर्ज वाटप केले जाणार नाही. कर्ज पाहिजे असल्यास त्यांचं संपूर्ण कर्ज नील करून घेऊन मग तुमच्या हातामध्ये पैसे दिले जातील असे ब्लॅकमेलिंग केले जाते. कर्जाच्या आमिषापोटी इतरांच्या कर्जाची वसुली केली जात आहे. चिपरी बेघर वसाहतीमधील अनेक महिलांच्या तक्रारी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष प्राध्यापक GS Satpute sir यांना देण्यात आले असून या तक्रारीची संघटनेने गंभीर दखल घेऊन प्राध्यापक GS Satpute सरांनी सर्व महिलांना घेऊन ग्रामीण कुटा या फायनान्स कंपनीच्या ऑफिसवर धडक दिली. यावेळी ग्रामीण कुटा जयसिंगपूर शाखेच्या मॅनेजर साधना मॅडम यांना महिलांच्या तक्रारीचा पाढा वाचण्यात आला. प्राध्यापक सातपुते सरांनी जाब विचारला. पळून गेलेल्या महिलांचे कर्जाचे हप्ते भविष्यामध्ये या गोरगरीब महिलांच्याकडून वसूल करण्याचा प्रयत्न केल्यास, महिलांना टॉर्चर केल्यास जयसिंगपूर पोलीस ठाण्यामध्ये फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना पाठवलेले पत्र दाखवण्यात आले असून प्रत देखील त्यांना देण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्राच्या अनुषंगाने ग्रामीण कुटाच्या कर्मचाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघातर्फे इशारा देण्यात आला आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.